नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध शिरसाट आपले स्वागत करतो. मृत्यूनंतर काय होते हा प्रश्न वारंवार विचारला जातो. भगवान बुद्धाच्या समकालीनांमध्ये, समकालीन म्हणजे एकाच काळातील, अशा समकालीनांमध्ये ह्याविषयी दोन भिन्न मते होती. पहिले मत शाश्वततावाद आणि दुसरे मत म्हणजे उच्छेदवाद. आत्मा अमर असल्यामुळे जीवन शाश्वत आहे. आत्मा म्हणजे काय? तत्वज्ञानामध्ये सर्वाधिक विचार केला जाणारा घटक म्हणजे आत्मा. सर्वार्थाने विचार केला असता आत्मा म्हणजे जिवंत प्राणीमात्रांच्या शरीरामध्ये अस्तित्वात असणारे चेतना तत्व होय. हे चेतना तत्व म्हणजेच आत्मा हा अमर असल्यामुळे जीवन शाश्वत आहे. शाश्वत म्हणजे चिरकाल टिकणारे, कायम टिकणारे आहे. पुनर्जन्माने जीवन पुढे चालू राहते असे शाश्वततावादी मानित असत. म्हणजे व्यक्तीचा मृत्यू झाला की परत तो पुन्हा जन्म घेतो आणि अशा प्रकारे जीवन पुढे चालू राहते असे शाश्वततावादी मानित असत. मृत्यू म्हणजे सर्वनाश. सर्वनाश म्हणजे संपूर्ण नाश. मृत्यूनंतर काही उरत नाही, हा उच्छेदवाद्यांचा सिद्धांत. भगवान बुद्ध हे शाश्वततावादी नव्हते, कारण शाश्वततावादात पृथक आणि अमर अशा आत्म्याचे अस्तित्व कल्पावे लागते. शाश्वततावाद जर मानला तर त्यामध्ये पृथक, पृथक म्हणजे वेगळा किंवा वेगळे अस्तित्व असलेला आणि अमर म्हणजे जो कधीही मरत नाही अशा आत्म्याचे अस्तित्व कल्पावे लागते. त्या आत्म्याच्या अस्तित्वाची कल्पना करावी लागते आणि त्यास बुद्धाचा विरोध होता. भगवान बुद्ध हे उच्छेदवादी होते काय? आत्म्याचे अस्तित्व मानित नसल्याने बुद्ध हे स्वाभाविकताच म्हणजे नैसर्गिकताच उच्छेदवादी असतील अशी अपेक्षा असणार. म्हणजे बुद्ध जर शाश्वततावादी नव्हते तर ते उच्छेदवादी असतील अशी अपेक्षा असणार. परंतु आपण वस्तुतः, आपण खरे पाहता खरोखरच उच्छेदवादी नसता आपणावर तसा आरोप केला जातो अशी बुद्धाने अलगुद्दपम्म सुत्तात तक्रार केली आहे. सुत्त म्हणजे काय? सुत्त म्हणजे बुद्धाचे प्रवचन. भगवान बुद्धांच्या निर्वाणानंतर त्यांच्या प्रवचनांचे जे अनेक संग्रह केले गेले त्या संग्रहांना सुत्त असे नाव दिले गेले.
तर अशा एका सुत्तात बुद्धांनी तक्रार केली आहे. ते म्हणतात, भगवान बुद्ध म्हणतात, माझी शिकवण वेगळी असता काही श्रमण आणि ब्राह्मण चुकीने, श्रमण म्हणजे उच्च धार्मिक उद्देशासाठी कष्ट करणारी व्यक्ती म्हणजे श्रमण, असे काही श्रमण आणि ब्राह्मण चुकीने आणि अप्रामाणिकपणाने वस्तुस्थिती धाब्यावर बसवून म्हणजे सत्य परिस्थिती नाकारून मी उच्छेदवादी आहे आणि मानवजातीचे विघटन, विनाश आणि संपूर्ण उच्छेद होणार आहे असे शिकवितो असा मजवर आरोप करतात. मी उच्छेदवादी आहे आणि मानवजातीचे विघटन, विघटन म्हणजे सजीवांच्या मृत्यूनंतर त्यांच्या शरीराची नष्ट होण्याची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेला विघटन म्हणतात. असे मानवजातीचे विघटन, विनाश आणि संपूर्ण उच्छेद. उच्छेद म्हणजे काय? उच्छेद म्हणजे पुन्हा कधीही निर्माण होणार नाही असे नष्ट करणे. असा उच्छेद होणार आहे असे मी शिकवितो असा मजवर आरोप करतात. खरोखरच मी तसे शिकवित नाही आणि तरीसुद्धा हे भले लोक चुकीने किंवा अप्रामाणिकपणाने मजवर खोटा आरोप करून मला उच्छेदवादी बनवू पाहतात. हे विधान म्हणजे हे वाक्य जर खरोखरच बुद्धांचे असेल, बुद्ध धम्मावर ब्राह्मणी सिद्धांत लादण्यासाठी घुसळवलेले प्रक्षिप्त विधान नसेल. प्रक्षिप्त म्हणजे काय? प्रक्षिप्त म्हणजे टाकलेला किंवा फेकलेला. म्हणजेच एखाद्या ग्रंथामध्ये लेखकाच्या ऐवजी दुसऱ्या कोणीतरी मागून टाकलेले वाक्य किंवा मजकूर म्हणजे प्रक्षिप्त विधान. असे प्रक्षिप्त विधान नसेल तर एक गंभीर समस्या उभी राहते. ती समस्या अशी, भगवान बुद्ध तर आत्म्याचे स्वतंत्र अस्तित्व मानित नाहीत, आत्म्याचे वेगळे अस्तित्व ते मानित नाहीत, मग ते उच्छेदवादी नाहीत. भगवान बुद्ध उच्छेदवादी नाहीत असे आपण कसे म्हणू शकतो? यातून एक प्रश्न उद्भवतो, तो असा की भगवान बुद्ध पुनर्जन्म मानतात काय? मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.